बटालियन कमांडर कर्नल तुषार काथुरिया यांच्या नेतृत्वाखाली 8 महाराष्ट्र एनसीसी बटालियन येथे सुरू असलेल्या 10 दिवसीय एनसीसी शिबिरामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण केंद्र अमरावती यांच्या वतीने शिबिरार्थी एनसीसी कॅडेट्सला आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्यात आलं. नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती दरम्यान शास्त्रीय ज्ञान वापरून उपलब्ध संसाधनांच्या सहाय्याने जीवित व वित्तीय हानी कशा प्रकारे टाळायची याबाबत आपत्ती व्यवस्थापन चमूद्वारा विविध प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून एनसीसी कॅडेट्सना आपत्ती व्यवस्थापनाचं हे प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये महापूर, भूकंप, आग, वीज अशा प्रकारच्या आपत्ती दरम्यान काय करावे व काय करू नये याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालय अमरावती येथील वाहतूक विभागाद्वारे रहदारीच्या विविध नियमांबाबत या शिबिरार्थी एनसीसी कॅडेट्सना मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रसंगी battalion commander colonel Tushar Kathuria, lieutenant colonel Manoj Singh, Subedar major Satish Singh, JCO Mohammad Zubair Chaudhari, Sher Singh, Mohar Singh, BHM Ranjit Kumar Upadhyay, CHM PK Mishra, CHM Santosh Havaldar, Pradeep Koch, Havaldar Naveen, Havaldar Vikram, Havaldar Ashwin, Havaldar Pawan, Havaldar Rameshwar Jadhav, Naik Manish यांच्यासह NCC officer Shrikant Deshmukh, Umeshchandra Madavi, Amol Band, Madhuri Gaikwad उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.